नमस्कार, मी मानसी मोहन जोशी, ठाणे. गझल मंथन संस्था आयोजित श्रावणधारा या उपक्रमामध्ये मी माझी पावसावर आधारित एक गझल आपणासमोर सादर करत आहे. तत्पूर्वी एक मतला आणि दोन शेर. विठ्ठलाचे नाम अंगी आजवर भिनलेच नाही, विठ्ठलाचे नाम अंगी आजवर भिनलेच नाही, नास्तिकाचे मन तुझे वारीकडे वळलेच नाही, नास्तिकाचे मन तुझे वारीकडे वळलेच नाही. पुढचा शेर बघा. दाटले होते ढगांचे पुंजके डोळ्यात माझ्या, दाटले होते ढगांचे पुंजके डोळ्यात माझ्या, बरसलेल्या आसवानी, बरसलेल्या आसवानी मन तुझे भिजलेच नाही, बरसलेल्या आसवानी मन तुझे भिजलेच नाही. पुढचा शेर. रंग पाचूचे नव्याने, रंग पाचूचे नव्याने डोंगराचे रोज दिसले, रंग पाचूचे नव्याने डोंगराचे रोज दिसले, इंद्रधनुने इंद्रधनुचे सप्तरंगी चित्र का दिसलेच नाही, इंद्रधनुचे इंद्रधनुचे सप्तरंगी चित्र का दिसलेच नाही. आता मी पाऊस या विषयावर माझी गझल सादर करते. पाऊस. तुझ्या स्मृतींचा हृदयामध्ये झरतो पाऊस, तुझ्या स्मृतींचा हृदयामध्ये झरतो पाऊस, आठवणींची खोडी काढत, आठवणींची खोडी काढत रुसतो पाऊस, आठवणींची खोडी काढत रुसतो पाऊस. कॉफीसोबत मजा वाटते, कॉफीसोबत मजा वाटते ऐकुनी तडतड, कॉफीसोबत मजा वाटते ऐकुनी तडतड, मला पाहुनी खिडकीशी घुटमळतो पाऊस, मला पाहुनी खिडकीशी घुटमळतो पाऊस. पुढचा शेर बघा. कधी भांडतो कधी सांगतो मला कहाणी, कधी भांडतो कधी सांगतो मला कहाणी, रिमझिमताना रिमझिमताना चमकत डोळे चिडतो पाऊस, रिमझिमताना चमकत डोळे चिडतो पाऊस. पुढचा शेर. घनथेंबाना धरणी, घनथेंबाना धरणी जेव्हा कुशीत घेते, रोपामधुनी बाळ होऊनी हसतो पाऊस, रोपामधुनी बाळ होऊनी हसतो पाऊस. पुढचा शेर आहे. अंधाराशी दोस्ती करतो उदासवाणे, अंधाराशी दोस्ती करतो उदासवाणे, म्हातारीच्या ओरडण्याने रडतो पाऊस, म्हातारीच्या ओरडण्याने रडतो पाऊस. पुढचा शेर आहे.
उन्हामुळे धरणीचा पान्हा आटत जातो, उन्हामुळे धरणीचा पान्हा आटत जातो, सृजनांचा क्षण आनंदाने जपतो पाऊस, सृजनांचा क्षण आनंदाने जपतो पाऊस. आणि शेवटचा शेर आहे, अलोट माया झारीमधुनी ओतून थकतो, अलोट माया झारीमधुनी ओतून थकतो, विश्रांतीला डोंगरात, विश्रांतीला डोंगरात मग लपतो पाऊस, विश्रांतीला डोंगरात मग लपतो पाऊस. धन्यवाद.